नमस्कार मित्रांनो मित्रांनो यामध्ये फक्त पाच कोडे असतील. बघूया तुम्हाला त्यांची उत्तरं येतात की नाही. मित्रांनो, हे मजेदार कोडे आहे, ऐका बरं. असा कोणता तारा आहे जो जमिनीवर राहतो आणि काही दिवसानंतर आकाशात जातो? ओळखा बरं. उत्तर आहे म्हातारा. मित्रांनो, हे खूप मजेदार आहे, पहा बरं. असा कोण आहे ज्याला मारताना लोकांना खूप मजा येते? ओळखा बरं. उत्तर आहे ढोल. अशा भाजीचे नाव सांगा ज्या भाजीमध्ये एका प्रसिद्ध शहराचे नाव लपलेले आहे. उत्तर आहे शिमला. कोडा आहे, मी गोष्ट अशी आहे जी फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा गरमच राहणार. ओळखापाहू मी कोण? उत्तर आहे गरम मसाला. मित्रांनो, हे शेवटचं कोडं आहे, त्याआधी सबस्क्राईब करा. कोडं बघा. अशी कोणती गोष्ट आहे जी आपण पिण्यासाठी घेतो पण ती आपण कधीच पित नाही? ओळखा बरं. उत्तर आहे ग्लास.